चा हा आठवा वर्धापन दिन आहे. एका ग्रामीण वृत्तपत्राचा आणि नियतकालिकाचा आठवा वर्धापन दिन एवढ्या उत्साहानं साजरा होतोय, याच्याबद्दल खरं म्हणजे प्रथम दर्शनीच मी भारत जाधव आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो की ग्रामीण भागात एवढ्या चिकाटीनं वृत्तपत्र चालवणं हा कोणता विषय नाही. नेहमी मी तुलना करत असतो, सैनिक नावापासून नाना पाटील साहेब आहेत तिथं, सैनिक नावापासून जसा सैन्य शब्द आलाय तसा दैनिक नावापासून दैन्य आलेलं आहे की काय असं वाटायला लागतं. तुम्ही आता जाहिरातदार अमुक तमुक वगैरे खंत व्यक्त केली. भारत जाधव, तुमच्या माहितीसाठी सांगतो की आपल्या पत्रकारितेचा दराराच एवढा पाहिजे की कोणत्याही उच्च पदस्थ अधिकाऱ्यांनी किंवा पुढाऱ्यानं, नेत्यानं तुम्ही गेल्यानंतर तुमचं मनापासून स्वागत करायला पाहिजे. असा तुमच्या लेखणीचा दरारा इथून पुढेही कायम राहील. आठव्या वर्धापन दिनात तुम्ही प्रवेश करता आहात, आठव्या वर्षात ही वाटचाल अशीच निरंतर राहील. लातूर मिशनची सर्व टीम, शिवदर्शन फाउंडेशन, शिवरत्न पुरस्कार विजेते आमचे सर्व सत्कार मूर्ती, या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी आणि अध्यक्षपदावरून अतिशय मौलिक असं मार्गदर्शन करण्यासाठी आवर्जून आलेले हभप रामायणाचार्य प्रशांत महाराज, आमचे ज्येष्ठ स्नेही आणि मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार नाना भिसे, आत्ताच आपल्यासमोर अतिशय मौलिक मार्गदर्शन करून जे त्यांच्या नियोजित कार्यक्रमासाठी गेले ते माझे मित्र सन्माननीय संजयजी बनसोडे, राज्यमंत्री सन्माननीय नामदार संजयजी बनसोडे, या कार्यक्रमास उपस्थित असलेले आणि नुकतेच जिल्हा माहिती अधिकारी म्हणून ज्यांनी पदभार स्वीकारलेला आहे ते लातूरचे नूतन जिल्हा माहिती अधिकारी सन्माननीय युवराजजी पाटील साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय महापौर, लातूर नगरीचे प्रथम नागरिक माझे मित्र विक्रांतजी गोजमगुंडे. मित्र म्हणण्याचं कारण त्यांचे वडील माझे दोस्त आहेत म्हणून मी त्यांना मित्र म्हणतो. ते आता येणारच आहेत आपल्यामध्ये आणि त्यांचंही मार्गदर्शन इथं होणार आहे. एका वृत्तपत्राच्या नियतकालिकेच्या कार्यक्रमाला, आणि तोही कार्यक्रम असा की ज्यांनी समाजातल्या सुप्त प्रतिभांचा शोध घेऊन या सुप्त प्रतिभांचा गौरव केला, त्यांच्या कार्याचा गौरव शिवरत्न पुरस्काराच्या माध्यमातून केला, या सर्व पुरस्कार विजेत्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. मित्रांनो, संन्यासापासून पदन्यासापर्यंत आज सर्वत्र गढूळ वातावरण आहे. अशा गढूळ वातावरणामध्ये कित्येक तुकाराम मूक उभे. आमचे उरागिरी नावाचे मित्र, विदर्भातले कवी मित्र नाना एके ठिकाणी असं म्हणाले की कित्येक तुकाराम मूक उभे ओळी ओळीत अभंगा अभंगाच्या. युवराजी, कित्येक तुकाराम मूक उभे ओळी ओळीत अभंगा अभंगाच्या, आता हाकाही ऐकू येत नाही एखाद्या एकाकी एकनाथाच्या. हे सगळे एकाकी एकनाथ आहेत जे नेत्यांच्या भाषेत बोलायचं असेल तर स्वबळावर, स्वतःच्या कर्तृत्वानं हे सगळे या पदाला पोचलेले आहेत. आणि त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्याबद्दल समाजानं आणि लातूर मिशननं त्यांचा हा जो गौरव केला आहे, हा गौरव अतिशय योग्य असा गौरव आहे. कारण अशा गुणांचा शोध हा नुसता सत्कार नाही, ही गुणांची पूजा बांधली आहे भारत तुम्ही. ही गुणांची पूजा, समाजातले जे गुणवान आहेत त्या गुणवानांची ही पूजा आपण आज शब्दांच्या आणि या मेमेंटोच्या, मानपत्राच्या, स्मृतिचिन्हाच्या माध्यमातून मांडलेली आहे, ही पूजा बांधलेली आहे. आणि शिवाय जो लोकनेता आपल्या कार्यातून ज्यानं केवळ मराठवाड्यालाच नव्हे तर सबंध देशाला एक आदर्श प्रस्थापित करून दिला, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा पुरस्कार दिला जातोय. या पुरस्काराचं मोल कमी नाही. हा पुरस्कार तुमच्या आजवरच्या कार्याची सर्वोच्च अशी पावती आहे, कारण या एका महान नेत्याचं स्मृती म्हणून तो पुरस्कार आपल्याला देण्यात आलेला आहे. त्यांच्या कामाची जी काही ज्योत से ज्योत जगाते चलो आपण असं म्हणतो, अशी ज्योत आपण माझ्या माहितीमध्ये उस्मानाबाद बँकेचे जे नागदे साहेब आहेत त्यांना मुलं दत्तक घेण्याची, शिक्षणासाठी मुलं दत्तक, विद्यार्थी दत्तक घेण्याची अतिशय खूप छंद त्यांना. आणि नागदे साहेबांनी इतक्या लोकांना शैक्षणिकदृष्ट्या दत्तक घेऊन इंजिनियर, डॉक्टर्स केलेलं आहे. हे कशासाठी मी एकदा त्यांना विचारलं नागदे साहेबांना, हे कशासाठी नाव घेऊन मुद्दाम यासाठी सांगतोय मी की आपण सुद्धा असा दिव्यानं दिव्या लावायचा प्रयत्न केला. समाजामध्ये जे गुणवान लोक आहेत, जे प्रतिभासंपन्न लोक आहेत, ज्यांना सहसा व्यासपीठ मिळत नाही, अशा वंचितांना आपण व्यासपीठ मिळवून देणं, त्यांचा गौरव करणं, त्यांच्या कामाची आपण पावती देणं, हे सुद्धा फार मोठं काम आहे. आणि म्हणून हे काम करत असताना तुम्हाला जे अनेक अडचणी आल्या, आता पत्रकारिता काय आहे हे मी गेल्या 45 वर्षापासून मी पाहतोय आणि अनेक नवीन पिढीतले पत्रकार माझ्याकडून, म्हणजे माझे सहकारीच ते, माझे शिष्य म्हणत नाही कारण तेवढी माझी पात्रता नाही, परंतु माझ्या या सर्व सहकाऱ्यांना एवढं तयार केलेलं आहे. हा इथं समोर बसलेला प्राध्यापक विनोद चव्हाण नावाचा पत्रकार आहे. दिसायला हा जरी ग्रामीण भागातला आणि फार मोठा पत्रकारितेचा दरारा वगैरे वाटत नसला तरी अतिशय शोधक वृत्तीनं पत्रकारिता करणारा हा माणूस आहे. परवा यानं देवणी तालुक्यातल्या नागतीर्थवाडीला त्यानं जो भारतातलं पहिलं गाव वायफाय झालेलं, लोकसहभागातून विकासाचं कसं मंदिर उभं राहू शकतं याचा शोध घेत हा पठ्ठ्या नागतीर्थवाडीला गेला आणि नागतीर्थवाडीला त्यानं देशाच्या नकाशावर आणलं. एक देवणी तालुक्यातलं छोटं गाव, पण त्या छोट्या गावातल्या सामान्य माणसांनी, पिचलेल्या माणसांनी, शोषितांनी वायफाय त्या गावाला संपूर्ण वायफाय करून जो एक आदर्श निर्माण करून दिला आणि नव्या युगाची, नव्या तंत्रज्ञानाची कास आमच्या ग्रामीण भागातले पठ्ठे सगळे तरुण पोरं नव्या तंत्रज्ञानाची कास धरून पुढे जात आहेत, हे ज्या माणसानं सिद्ध केलं त्या नागतीर्थवाडीचं कौतुक त्यानं केलं आणि त्याच्याबद्दल परवा कार्यगौरव पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आलं. असे अनेक नव्या पिढीतले पत्रकार माझ्याकडून, माझ्या सहकार्यानं म्हणा किंवा आमच्या चर्चेतून म्हणा असे घडत गेले आणि नंतर आपल्या कर्तृत्वानं ते पुढं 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 जात राहिले. अनेक उदाहरणं सांगता येतील, नावानिशी उदाहरणं सांगण्यात फक्त वेळेचा अपव्यय होईल म्हणून मी ते सांगत नाही. परंतु आज नारायण सुर्वे नावाचे कवी असं म्हणून गेले युवराजजी की आता आदमी सस्ता झाला महाराज, आदमी सस्ता झाला, बकरा महाग झाला, आदमी सस्ता झाला, बकरा महाग झाला, जिंदगीत कोरा पुरा अंधेर आला, शब्दाला जगवेल असा कोण आहे दिलवाला, सबको पैसे ने खा डाला, सबको पैसे ने खा डाला, असं नारायण सुर्वे. तो म्हणजे मराठी कवितेतला सूर्यनारायण ज्याला आपण म्हणतो ते नारायण सुर्वे म्हणून गेले. माझे विद्यापीठ म्हणून त्यांनी जी अतिशय हृदयस्पर्शी, काळजाला स्पर्श करणारी कविता मुक्त छंदातली लिहिली, त्या नारायण सुर्वेचं साहित्य म्हणजे नव्या पिढीला एक प्रकाशाची वाट दाखवणारी मशालच आहे. तेव्हा नारायण सुर्वेने जे म्हटलंय की हे सर्वदूर आपल्या अवतीभोवतीचं वातावरण आहे, ते वातावरण जास्त निर्मळ कसं करता येईल, ते प्रकाशमान कसं करता येईल आणि लोकांच्या, सामान्य लोकांच्या, पिचलेल्या शोषित लोकांच्या वाटेवर प्रकाश कसा पेरता येईल हे काम या मशाली करत असतात. आणि म्हणून या मशालींचं आज जाहीरपणे आपण कौतुक केलं, हा फार मोठा आनंदाचा आणि माझ्या दृष्टीनं कौतुकाचा भाग आहे.
प्रत्येक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, इतर अन्य क्षेत्र, औद्योगिक क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्रामध्ये ज्यांना आपल्या कर्तृत्वातून यशाची उत्तुंग शिखरं गाठली त्यांचा हा, त्या हातांचा हा गौरव आहे. हे खरं म्हणजे सूर्यकाम आहे. आपण ग्रामीण हे चालवत आहे, निष्ठेनं चालवत आहे. तर आपल्या वर्तमानपत्रावर छोटं मोठं कसं का असेना त्याच्यावर पुत्रवत प्रेम करणारं जे लोक आहेत ते खरे पत्रकार आहेत. पुत्रवत प्रेम करणार, आपल्या लेखणीच्या जादूमुळं समाजाचं परिवर्तन होऊ शकतं. जसं नागतीर्थवाडीचं परिवर्तन झालं, एक सामान्य पत्रकार तिथं गेला आणि त्यानं ते सगळं हे केलं. माझ्या समवेत लोकमतमध्ये एक पत्रकार नवीनच कामाला लागले, एकमतमधून ते आमच्याकडे आले होते. मी त्यांना संधी दिली. एकमतमधल्या एका कर्मचाऱ्याने मला सांगितलं, याला कशाला घेऊ, हा काही कामाचा नाही, आम्ही याला काढून टाकलेलं आहे. मी म्हटलं नाही, पुढच्या वर्षीचा हा दर्पण पुरस्कार विजेता आहे, तू काढून जरी टाकलं पुढच्या वर्षी याला दर्पण पुरस्कार मिळणार. मी त्या पत्रकाराला एक कामगिरी दिली. मी गावाला निघालो होतो आणि कारमध्ये बसण्यापूर्वी मी त्याला सांगितलं की अमुक अमुक गावाला जा आणि तिथं एका तरुणाची आई वारलेली आहे, काल वारली आहे आणि तो कालपासून त्या आईचा अंत्यसंस्कार करत नाही. आपल्या जिल्ह्यात, लातूर जिल्ह्यातली घटना आहे. तो अंत्यसंस्कार करत नाही, तो असं म्हणतोय, तो म्हणतोय की मला साक्षात्कार झालाय, स्वप्नामध्ये मला दृष्टांत झालाय आणि असा दृष्टांत झालाय की तुझी आई मरणार नाही, ती पुन्हा जिवंत होईल, तिला अंत्यसंस्कार करू नकोस, तिला जाळू नकोस वगैरे. आणि त्या अंधश्रद्धेपोटी त्यानं लिंबाच्या पाल्यामध्ये तिथं कलेवर मृतदेह झाकून ठेवला होता. तब्बल 1, 2, 3, 4 दिवस तसाच ठेवला, अंत्यसंस्कार नाही. ती बातमी कव्हर करण्यासाठी मी त्या पत्रकाराला पाठवलं आणि मग दुसऱ्या दिवशीच्या लोकमतमध्ये ती बातमी अर्धपान छापून आली, फोटो वगैरे सह. त्यावेळेस त्या पत्रकाराचं एवढं कौतुक झालं आणि खरोखरीच त्या वर्षी त्याला लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघाचा दर्पण पुरस्कार, उत्कृष्ट वार्तेचा पहिला पुरस्कार त्याला मिळाला. मी त्या कर्मचाऱ्याला फोन करून सांगितलं, त्याला पहिला पुरस्कार मिळाला म्हणून. परीक्षक मंडळात मी नव्हतो आणि मी गावालाच गेलेलो होतो, तरी त्याला पहिला पुरस्कार मिळाला. याचं कारण आहे ही जी धडपड आहे, ही धडपड चाणाक्षपणे ओळखणारी माणसं पाहिजेत. ही जी प्रतिभा आहे त्या प्रतिभेचा शोध घेणारी माणसं पाहिजेत. हा जो सुप्त गुण आहे त्या गुणांचा गौरव करणारी माणसं पाहिजेत. ती माणसं आणि ते हात, गौरव करणारे हात भारत जाधव आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या रूपाने इथं मौजूद आहेत. मी पुन्हा एकदा भारत जाधव यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण शेवटी आपण निराश व्हायचं नाही, निराश व्हायचं नाही. अनेक वेळा काय होतं की मी अनंत दीक्षित नावाचे आमचे एक पत्रकार होते, सकाळचे संपादक होते, वारले ते गेल्या वर्षी, 1-2 वर्षापूर्वी.
किडनीच्या विकारानं आजारी होते आणि ते बरीच वर्ष लोकमतचे संपादक होते, सकाळचे संपादक होते. आणि मी त्यांच्याकडं, ते माझे बालमित्र असल्यामुळे मी अधूनमधून त्यांच्याकडे जायचो. मी गेलो की म्हणायचे, काय करावं रे पोरांचं, काय करावं काही कळेना. म्हटलं काय झालं? अरे तू सारखं मी आलो की TV काहीतरी लावून बसतो, हम आपके है कौन, कसली गाणं ऐकत बसतो म्हणतो, काय हे वाया चालली पिढी. मी म्हणलं वाया नाही चालली, जोपर्यंत तो हम आपके है कौन म्हणत नाही तोपर्यंत हे तरुण पिढीबद्दल आशा बाळगायला हरकत नाही. आणि म्हणून युवा पिढीला ही साधारणपणे काय होतं, आपली मानसिकता असते. जुन्या पिढीतले जे लोक आहेत ते तरुणांना नावच ठेवत असतात, तो वाया गेलाय, काहीच काम करत नाही, दिवसभर फिरत असतो, बोंबलत हिंडत असतो, गोलाईगत फिरतो, तिकडंच फिरतो, तिकडंच फिरतो, अशी नावं ठेवत असतात. परंतु त्या तरुणांमधली ताकद ओळखता आली पाहिजे आणि त्याला सकारात्मक दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न जुन्या पिढीनं करायला पाहिजे. तो प्रयत्न आपण करता आहात, वृत्तपत्राच्या माध्यमातून करता आहात. तुमचं पुनश्च एकदा कौतुक करतो, अभिनंदन करतो, सर्व सत्कार मूर्तींचं अभिनंदन करतो आणि मला इथं बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. माझी जागा घेतो. नमस्कार.